छत्रपती शिवरायांच्या जन्माने पुणे झालेला आपला हा तालुका आहे. किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी जुन्नर म्हणून या तालुक्याची अखंड हिंदुस्थानामध्ये ओळख आहे. आपण भाग्यवंत आहोत की आपण या जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्या भूमीमध्ये आपण सर्व मंडळी रहिवासी म्हणून आहोत. आणि खरं तर बदलत्या युगामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला सुराज्य करण्याची जी जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावर आहे, त्या अनुषंगाने विद्यादान हे फार महत्वाचं दान आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि विशेषत्वाने डॉक्टर बाबासाहेब यांनी जे स्वप्न पाहिलं या भारताच्या व्यवस्थेचं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे वाघिणीचं दूध जे प्राशन करतील ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. गुरगुरणं याचा अर्थ ते चमकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मॉडर्न कॉलेजने आपला स्वतःच्या असलेल्या कर्तृत्वाच्या जोरावर ही एवढी मोठी इमारत बांधली. विषय म्हणजे या इमारतीला, या शिक्षणाला अनुदान नाही शासनाचं. फार मोठं धाडस केलं आणि या जुन्नरच्या असलेल्या वैभवामध्ये मॉडर्नने त्या ठिकाणी आपल्या वैभवामध्ये भर पाडली, याचा सार्थ अभिमान आमच्या सर्वांना. मी दरवर्षी येत असतो. दरवर्षी मला सन्माननीय शैलेश सर आणि विशेषत्वाने विद्या मॅडम हे दोघं येतात आपल्या सर्वांचं निमंत्रण घेऊन, ज्याच्यामध्ये सीए म्हणून सावकार गुंजाळ साहेब फाउंडर आहेत, गोपीनाथजी शिंदे साहेब प्रेसिडेंट आहेत, ज्ञानदेवजी ढवळे साहेब, भानुदासजी हडवळे, शैल्याजी ढवळे, आदरणीय बाळशीरामजी शेटे, सन्माननीय भास्करजी पवार, गणपतजी कोरडे, भास्करजी गाडगे, सुहासजी वेटेकर, सुरेशदादा सोनवणे, आदरणीय रामशेठ गटकळ, गणेशजी गुंजाळ, आदरणीय डावला कंसे, नंदकुमार आवटी आणि प्राध्यापक सन्माननीय विद्या मॅडम आणि त्यांचे सर्व शिक्षक वृंद, त्यांचे सर्व सहकारी, या शाळेचे सर्व हितचिंतक, पालकवर्ग, समोर असलेले माझे सर्व या शाळेमध्ये सहभागी झालेले, पार्टिसिपेट झालेले माझे सर्व विद्यार्थी, तरुण तरुणी, सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले आमचे सर्व आजच्या कार्यक्रमाचे, या कार्यक्रमाला तुमच्या सर्वांशिवाय रंगत नाही. मग ऑडिशनवाले असतील, साऊंड सिस्टमवाले असतील, लाईट स्पीकरवाले असतील आणि विशेषत्वाने चित्रकले करणारे सगळे लाईव्ह आणि आपण सर्व असलेल्या मीडिया, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर शाळा ही शाळा असते.
मग प्रत्येक शाळेचा आपापला एक अभिमान असतो, प्रत्येक शाळेची आपली एक आवड असते. शाळा ही माझी आहे, जशी माझी आई आहे तशी माझी शाळा आहे. ना आपली आई कुणाची असते ना आपली शाळा कुणाची असते, ती शाळा केवळ माझी असते. प्रत्येक शिक्षक जो आज किंवा प्रत्येक पालक जो आहे आपल्या मुलांना ज्या विचारांनी किंवा ज्या भविष्याकडे दूरदृष्टी ठेवून ज्या शाळेकडे पाठवतो त्याच्यामध्ये मॉडर्न स्कूलचा स्तर हा शाळेचा आणि त्यांचा ग्राफ आज आपण पाहतोय. ही इतक्या उंचीची मुलांची असला परफॉर्मन्स आज लाजवाब आहे आणि त्याचं कौतुक करणं ही माझी नैतिक जबाबदारी. अतिशय सुंदर परफॉर्मन्स मी पाहिला या आताच्या मुलांचा हा परफॉर्मन्स. तो जो मुलगा काय झाला होता आपला, पुष्पा झाला होता. आता बाबा तुम्ही नसेल पुष्पा पाहिला, पण आम्ही पुष्पा पाहिलाय. आणि हल्लीच्या पिढीला लहान मुलापासून सर्व पुष्पा माहित आहे. त्याने तो जो डेकोरेट झाला होता, त्याने जो चेहरा बनवला होता पुष्पाचा, तो पुष्पाचा हुबेहूब चेहरा त्या देवीच्या नृत्यकाच्या निमित्ताने तो कमवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मॉडर्नच्या त्या मुलांनी सहभाग घेतलेला आहे. अतिशय चांगला परफॉर्मन्स केला, मी त्यांचं कौतुक करतो. अतिशय सुंदर. विषय म्हणजे धर्मेंद्र आता आपले गेले, मिलेनियमचे स्टार होते. अमिताभ बच्चन जसे आहेत, देवानंद जसे झाले, तसे आपला कलामंच ज्यांनी गाजवला अख्ख्या हिंदुस्थानाच्या रुपेरी पडद्यावर, ते आदरणीय धर्मेंद्रजी, धर्मेंद्र पाजी आपल्यामध्ये राहिलेले नाही. आत्ताच एक महिन्यामध्ये त्यांचा आपल्याला ते सोडून गेले, पण त्यांचा सगळं आयुष्याचा जीवनपट त्या मुलांनी मांडला. सुंदर गीतं त्यांनी गायली. ये दोस्ती हम नहीं छोडेंगे, छोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे. काय वाक्य आहे. आयुष्यामध्ये हा जो दम लागतो, ही जी जबाबदारी लागते, हा जो परफॉर्मन्स लागतो, तो परफॉर्मन्स माझ्या मॉडर्न कॉलेजच्या व्यासपीठावर उद्याच्या भावी काळाला, भावी पिढीला, माझ्या मुला मुलींना त्याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हायला लागतंय. आणि हे सर्व तुम्ही कमवलेलं आहे. हे सगळं शहरामध्ये मिळतं. पुणा असेल, बँगलोर असेल, दिल्ली असेल, मुंबई असेल, या ठिकाणी हा परफॉर्मन्स मिळतो. पण मॉडर्नला सावकर साहेब तुम्ही कमाल केली सर्वांनी. खरं तर कुठल्याही गोष्टीचं अनुदान नसताना माझ्या तालुक्यातल्या या मुलांना तुम्ही एवढं मोठं संरक्षण दिलंय कलेच्या रूपाने, शिक्षणाच्या रूपाने. सुरेश दादा, ही आमच्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. अंकुश शेठ व्यासपीठावर आहे, आमचे प्रदीप शेठ देवकर व्यासपीठावर आहे. खरं तर माझी मुलं शिकले मॉडर्न मुंबईला सिक्रेट हार्टमध्ये, त्यांचे हे परफॉर्मन्स आम्ही तिथं पाहिले आणि त्यांच्या तोडीस तोड आज आमच्या ग्रामीणचा कुठलाही मुलगा, विद्यार्थी, विद्यार्थिनी पाठीमागे राहिला नाही. या आईवडिलांच्या डोळ्यांचे पारणे फिटल्यात, असे परफॉर्मन्स आमच्या मुलांनी केले, त्याचा सार्थ अभिमान मॉडर्न कॉलेजच्या कर्तृत्वाचा आहे. आणि म्हणून या मॉडर्न स्कूलला मी मनापासूनचा त्यांना त्यांच्या कर्तृत्वाबद्दल, त्यांनी ह्या भारतात कार्यक्रम दरवर्षी घेतात, मला पाचारण केलं जातं. मी दरवर्षी येतो. एखाद्या वर्षाला मी लेट झालो होतो, माझे कार्यक्रम आटपता आटपता आता निवडणुका लागल्यात, माझ्या ऑफिसला कमीत कमी 200-300 लोक आहेत. परंतु तुम्ही बोलवायचं आणि या मुलांचं कौतुक करणं, या पालकांना हे सांगणं आहे माझं की मॉडर्नचा स्तर चांगला आहे, मुलांना पाठवा. ही मुलं उद्याच्या भविष्याकडे वाटचाल करत असताना आपल्या तालुक्यातून या शाळेचा परफॉर्मन्स करून पुढे जातील आणि तालुक्याबरोबर आपल्या राज्याचं सुद्धा नाव मॉडर्नचे विद्यार्थी कमवतील, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. शिक्षक वृंद आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक करतो आणि मी सदैव या तालुक्याच्या आमदारकीमध्ये आपल्या बरोबर आहे, आपल्या अडचणीसोबत आहे, आपल्या मुलांबरोबर आहे, आपल्या स्टाफ बरोबर आहे, आपल्या संचालक बॉडी बरोबर आहे. आपण जे सांगाल ते करण्यासाठी मी आपल्या बरोबर कटिबद्ध आहे, एवढा विश्वास देतो. आपल्या मुलांना, उद्याच्या भविष्याला, म्हणजे या माझ्या तरुण आणि तरुणींना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. बाळांनो, आपण यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत, आयुष्यवंत व्हा आणि या भारताचे नागरिक म्हणून सन्मानपूर्वक या जगामध्ये या भारताचा तिरंगा उंचा फडकवा, एवढ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.